सोबत बरेच कार्यकाळ काम केले, तुम्ही कशा पद्धत- कशा प्रकारे त्यांना बघता?
हा, मी नाही काम केलं, त्यानं माझ्यासोबत काम केलं.
त्यांनी तुम्ही सोबत एक काम केले.
तुम्ही मला त्याच्या जाऊन यायला बांधू नका.
बरं, कशा प्रकारे बघता तुम्ही त्यांच्याकडे? काम केले जयप्रकाश दांडेगावकर.
कोणाकडे? जयप्रकाश, मी कालच्या माईक मध्ये सांगितलेलं आहे की खोटे काम बनावट करणारा नंबर एकचा मंत्री होऊ शकतो तो.
त्यांच्या वडिलांना धरून दांडेगावकर साहेबांनी सगळ्या निवडणुका चेंज रिपोर्ट सगळं बोगस केलेले.
तुम्ही जयप्रकाश दांडेगावकरांनी राजकीय काम सोबत केलंय, तुमचा आणि त्यांचा मतभेद हे राजकारणामुळे झालाय का वैयक्तिक वादातून झालाय? काही वैयक्तिक मतभेद आहेत का राजकीय?
अं, राजकीय म्हणावं लागतील, वैयक्तिक आले ना, राजकीय ते दोन्ही सलगच येतं, एक एकमेकांना भाऊच येते, ते काही परस्पर नाहीत. आणि तुम्हाला सांगायला काही मला अडचणी येणार नाही. ते माझे कार्यकर्ते होते, मित्र नव्हते. मित्र जीव लावित असतो, जीवलाग असतो. ते कार्यकर्ते होते माझ्या संग आणि कार्यकर्त्यांना किंवा आपल्या साहेबाची जागा घ्यावरती आम्ही त्याच्या पुढे होतो.
राजकीय मतभेद असले तरी पण अं, निवडणुकीच्या काळामध्ये अं, मतभेद असतात, पण नंतर पडद्यामागे ते एकत्रच असतात.
हा?
तसं तुमचं काही नाही का?
आमचं उलट होतं, आम्ही ओपनला एकत्र होतो, पडद्यामागे ते विरोधात होते. सॉरी, म्हणजे माझं बोल चुकत असलं तर मला पदरात घ्या.
बरं, येणाऱ्या निवडणुका आहेत आता सध्या संदर्भात, त्याच पार्श्वभूमीवर आता तुमच्याकडून हे खुलासा होतोय, अं, काय कारण आहे?
हं? कोणत्या येणाऱ्या निवडणुका?
स्थानिक स्वराज्य असताना
आता ते येतील, ते येतील. आता तुम्हाला इथेच सांगतो, आता अगोदरपासून सांगतो, मागल्या याचं ज्यांनी माझ्या संघा राहून माझ्या माघारी हे केलं, पण जे आता सिटिंग आमदार आहेत त्या माणसानं पाठबळ केलं मला मला सांगितलं की हे असेच करतात. आजही माझ्या संघ राजू खंबीरपणे उभा आहे आणि उभा राहते सांगते. आजची पत्रकार परिषद बोलविण्याचं कारण की काल कालच्या तेरा तारखेला शुक्रवारी माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ इथल्या माननीय न्यायाधीश साहेबांनी आपल्या सोपान म्हणजे हुतात्मा बहिर्जीचा निकाल माझ्यासारखा दिला. निकाल दिला म्हणजे कुठला दिला की सचिवपद माझं कायम ठेवलं. आमचे चार पाच अपील तिथं पेंडिंग आहेत, त्याच्यातलं हे अपील एक निघालं. मी सचिव कायम पदावर कायम केलेलं आहे, यासाठीच बोललेलं होतं. त्याची समरी जर तुम्हाला सांगायची असेल, त्याचं मागायला बॅकग्राऊंड सांगायचं असेल तर मी दोन हजार बारामध्ये बोगस मतदान वाढून जे चारशे चाळीस का तीनशे चौतीस असे होते त्याच्यात वाढून त्यांनी बाराशे केली आणि मला निवडणुकीत डाव डावलासाठी प्रयत्न केला. त्याच्या विरुद्ध मी हायकोर्ट कोर्ट प्रॉपर चॅनलने गेलो. माननीय ए सी सी सहाय्यक ह्या A C C Hingoli assistant charity commissioner त्याच्याकडून त्याच्याकडे गेलो न्याय मागायसाठी. त्यांनी सांगितले इलेक्शन प्रोग्राम डिक्लेअर झाला, आज तुम्हाला आम्हाला स्टे देता येत नाही. त्याच्यानंतर आम्ही जॉईंट सी सीकडे गेलो, त्यांनी माननीय जॉईंट सी सीकडे गेलो, त्यांनी सुद्धा तेच सांगितलं. नंतर आम्ही हायकोर्टात गेलो, हायकोर्टात पिटिशन दाखल केलं आणि हायकोर्टाने निवडणुकीला स्थगिती दिली. जी एकतीस मार्च दोन हजार बारा निवडणूक होती त्याला स्थगिती दिली आणि सांगितलं की आता हे जोपर्यंत यादी होत नाही तोपर्यंत तुम्ही निवडणूक घ्यायची नाही. त्याला लागलीच ते तीस तारखेला सुप्रीम कोर्टात अपील झाले, मान्य सुप्रीम कोर्टामध्ये. सुप्रीम कोर्टामध्ये तीसला अपील झाले आणि लागलीच त्यांनी इंटरिम ऑर्डर घेतली, अंतरिम ऑर्डर घेतली. आणि त्या आदेशामध्ये असं घेतलं त्यांनी की मतदान घ्या पण मतमोजणी करू नका जोपर्यंत हायकोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत, मान्य हायकोर्टाचा निकाल लागत नाही, म्हणून ती स्थगिती झाली. म्हणजे ते काळजीवाहू झाले तिथून. आणि त्यांनी मी हायकोर्टात गेल्यामुळं मला मग मला तिथून परत तिथून काढण्याचा प्रयत्न केला आणि पहिला त्यांनी ठराव घेतला, मला तिथून सस्पेंड केलं, मला तिथून काढून टाकायचं काढलं. त्याच्याविरुद्ध मी मान्य असिस्टंट चॅरिटी कमिशनरला अपियर झालो आणि असिस्टंट चॅरिटी कमिशनर माझ्यासारखा निर्णय दिला. तो निर्णय दिला तीन नऊ दोन हजार बारा रोजी, मी सचिवपद कायम आहे, त्यांना तुम्हाला काढायचा अधिकार नाही असा तो निर्णय दिला. आणि त्या निर्णयानुसार मी पुन्हा संस्थेत आलो. त्यांनी अपील केलं जॉईंट सी सीकडे. जॉईंट सी सीकडे गेल्यामुळे पुन्हा जॉईंट सी सीकडे आमच्या केस चालली तिथं दोन हजार एकवीसला. पुन्हा जॉईंट सी सीने आदेश दिले की तो निर्णय घेतलेला काय नाही. हे सगळं झालं. इथला नियम राहिला म्हणजे मी सचिव राहिलो. त्याच्या विरुद्ध ते पुन्हा हायकोर्टात गेले, उच्च न्यायालयात, मान्य उच्च न्यायालयाकडे. उच्च न्यायालयाकडे गेल्यानंतर दोन वर्ष दोन तीन महिने चाललंय, त्याच्यामध्ये पहिली इंटरिम ऑर्डर झाली की याच्यासाठी सोपानराव नादरे हेच राहतील. आणि ती काल ऑर्डर झालेली जी आहे ती तुम्हाला तारीख देतो, तुम्हाला पाहिजे असेल तर ते काल तेरा तेरा झाली तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयानं खालचाच निर्णय कायम ठेवला आणि मी सचिवपदी कायम आलो. पण त्यांच्या वकिलांना मागणी केली की साहेब आम्हाला अपील करायचे, त्याच्यासाठी आम्हाला पिरियड द्या. ते कायद्याच्या याच्याप्रमाणे त्यांनी त्यांना सहा आठवड्याचा पिरियड दिला. म्हणजे त्या दिवशी तेरा सहा पासून दीड महिन्याच्या आत आपल्याला मध्ये जाता येत नाही. त्याचा सुप्रीम कोर्टात जर ऍडमिट केलं तर तिथं सुप्रीम कोर्टाची काय ऑर्डर होईल ती आपल्याला पाळावंच लागेल. ती झाल्यानंतर मी बहिर्जीव तत्वामध्ये प्रवेश करेल.
तुम्ही जयप्रकाश दांडेगावकरांनी राजकीय काम सोबत केलंय, तुमचा आणि त्यांचा मतभेद हे राजकारणामुळे झालाय का वैयक्तिक वादातून झालाय?
काही वैयक्तिक मतभेद आहेत का राजकीय?
राजकीय म्हणावं लागतील, वैयक्तिक आले ना, राजकीय ते दोन्ही सलगच आहेत, एक एकमेकांना भाऊच आहेत ते, काही परस्पर नाहीत. आणि तुम्हाला सांगायला काही मला अडचणी येणार नाही. ते माझे कार्यकर्ते होते, मित्र नव्हते. मित्र जीव लावित असतो, जीवलाग असतो, ते कार्यकर्ते होते माझ्या संग. आणि कार्यकर्त्याला किंवा आपल्या साहेबाची जागा घ्यावं वाटते, आम्ही त्याच्या पुढे होतो.
राजकीय राजकीय मतभेद असले तरी पण निवडणुकीच्या काळामध्ये मतभेद असतात, पण नंतर पडद्यामागे ते एकत्रच असतात, तसं तुमचं काही नाही का?
का आमचं उलट होतं, आम्ही ओपनला एकत्र होतो, पडद्यामागे ते विरोधात होते. सॉरी, म्हणजे माझं चुकत असलं तर मला पदरात घ्या.
बरं, येणाऱ्या निवडणुका आहेत आता सध्या संदर्भात, त्याच पार्श्वभूमीवर आता तुमच्याकडून हे खुलासा होतोय, काय कारण आहे?
कोणत्या येणाऱ्या निवडणुका आता ते आता तुम्हाला इथेच सांगतो, आता अगोदरपासून सांगतो, माझ्याला याचं ज्यांनी माझ्या संघाराहून माझ्या माघारी हे केलं, पण जे आता सिटिंग आमदार आहेत त्या माणसानं पाठबळ दिलं मला, मला सांगितलं की हे असेच करतात.
स्थानिक स्वराज्य असताना
आजही माझ्या संघ राजू खंबीरपणे उभा आहे आणि उभा राहते सांगते. मान्य आपले दिल्लीचे वकील ॲडव्होकेट शिवाजीराव, शिवाजीराव आहेत काल, शिवाजीरावांनी सांगितलं सोपानराव तुम्हाला बराच अन्याय झाला तुमच्यावर, तेव्हा आम्ही मागे पुढे असतो, पण ते आजही आहेत आमच्या संघ, आमदार साहेब आहेत, आमदार साहेबांनी सांगितलं आणि पाठबळ दिल्यामुळे मी इथपर्यंत टिकू शकलो.
पाटील, त्या काळामध्ये तुम्ही आमदार म्हणून दावेदार होतात असं बोललं जाते, त्यामुळे तुमचा विरोध झालाय तुम्हाला असं वाटतंय?
एक हा हा असं माझं मन म्हणते. आणि बाकी विरोध व्हायचं कामच नाही. आम्हाला एकमेकाच्या प्रॉपर्टी घ्यायच्या नव्हत्या, एकमेकाचे नाते मोडायचे नव्हते, काय मोडायचे नव्हते. आणि इसाक वहिने जे विचारला प्रश्न पत्रकार साहेबांनी जे विचारला की तुम्ही राजकारणातून का निवृत्त झाले, मी लोकांचे मतं घेऊन लोकांना माझ्यापेक्षा त्यांना लाईक केलं, मग लोकांच्या मनात हे लोक ज्याच्यात आनंदी असतील, लोकांना जो निर्णय मंजूर असेल तो आपल्याला मंजूर आहे. लोकशाहीमध्ये एकच चांगले, जीव जात नाही, राहतो आपण. आणि लोकांना मंजूर असेल तर आपल्याला काही मला अर्थ नाही. मला सचिव पदावरून काढण्याची खंत नाही, मला त्रिमूर्तीमधून काढण्याची खंत नाही, लोकांना काढले. पण तुम्ही खोटा आरोप करता, खोटा रेकॉर्ड करायचं ते माझ्या मती मारायचं की हे सोपानांना केलं, हे मला मंजूर नाही, म्हणून मी इथपर्यंत आलो. नाही तर मी मागे सोडून दिलं असं सचिवपद. त्यांनीच काढलं, ठीक आहे, आपल्या कसं माणसं नाहीत.
त्यांना आरोपाला कंटाळून तुम्ही राजकारण सोडले असं म्हणायचं.
आरोपाला कंटाळून ते बोगस रेकॉर्ड केलं, खोटं काम केलं म्हणून मी गेलो. आरोपाला कंटाळा खरं असेल तुम्ही उभं राहतो पाहिजे, मला नाही तुम्ही.
आज आमदार राजू नवघरे तुमच्या सोबत आहात म्हणून तुम्ही परत राजकारणात येणार आहे. आज आमदार राजू नवघरे तुमच्या सोबत आहात म्हणून तुम्ही परत राजकारणात येणार आहे.
मला आता माझं वय रनिंग त्र्याहत्तर वर्ष आहे.
आणि आता मी चोडफोड करणं मला तरी योग्य वाटत नाही. आणि लोकांची इच्छा असेल, लोक जर आले तर येईल मी, लोक नसेल तर मी माझा वय आता आरामशीर आहे, आपल्या सगळ्याच्या सगळं समाधान आहे माझं, आणि मला आहे माझ्याबरोबर न्याय.
तुमच्या बाजूने निकाल लागल्याच्या नंतर त्यांनी कोणती याचिका दाखल केली?
नाही आता ते सुप्रीम कोर्टात जाणार.
जाणार आहे.
हा, आणखी हुतात्मा बहिर्जीचे हायकोर्टामध्ये चार मॅटर आहेत.
तुमच्यासोबत बरेच कार्यकाळ काम केले, तुम्ही कशा कशा प्रकारे त्यांना बघता?
हा, मी नाही काम केलं, त्यानं माझ्यासोबत काम केले.
अहो, त्यांनी तुम्ही सोबत एक काम केले,
तुम्ही मला त्याच्या जाऊन यायला बांधू नका.
बरं कशा प्रकारे बघता तुम्ही त्यांच्याकडे काम केले जयप्रकाश दांडेगावकर?
कोणाकडे जयप्रकाश, मी कालच्या माईक मध्ये सांगितलेलं आहे की खोटे काम बनावट करणारा नंबर एकचा मंत्री होऊ शकतो तो.
आजच्या घडीला तुमच्या बाजूने निकाल लागले, काय भावना आहेत तुमच्या?
माझ्या भावना मला न्याय भेटला, मला न्याय भेटला, मला एंट्री भेटली आणि मला संधी भेटली की त्याचे एक खोटे काम करायचं रेकॉर्ड थांबवायची. हे आपले हुतात्मा बहिर्जी मधले
नमस्कार. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी पंचायत समिती वसमतचा सभापती होतो. त्यावेळेस बहिर्जी शिक्षण संस्थेच्या निवडणूक घेतली. मी निर्वाचन अधिकारी होतो त्यावेळेस. माननीय सोपानरावजी नादरे साहेब दांडेगावकर साहेबांचा एक पॅनल होता आणि नादरे साहेब दांडेगावकर साहेबाबरोबर होते म्हणूनच तो पॅनल निवडून आला होता. आणि इतसर निवडणुका घेतल्या, ते सगळे सभासद, आजू सभासद, शिक्षण ते काय असते ते पतंगे सर होते त्यावेळेस, मृत्यू पावले, आजही ते रेकॉर्ड आहे. त्याच्यानंतर बहिर्जी शिक्षण संस्थेची अद्यापर्यंत निवडणूक झाली नाही. दांडेगावकर साहेबांनी घुसखोरी केली, त्याच्यामध्ये त्यांचा काही एक संबंध नाही. माननीय सोपानरावजी नादरे साहेब एक वेळेस तालुक्याचे राजे होते, त्यांना अठरा पदं होते एक वेळेस, लक्षात घ्या. आणि एक मास लीडर होते, गोरगरिबांचे सर्वसामान्य लीडर होते. त्यांच्या हाताला पोटाला त्यांच्या पोटाला धरून दांडेगावकर साहेबांनी सगळ्या निवडणुका चेंज रिपोर्ट सगळं बोगस केलेले. तिथे आज एवढ्या निवडणूक लढल्या, कालची निवडणूक सगळ्या तालुक्याचं राजकारण व्यवस्थित असताना सगळी निवडणूक लढवायची, या पूर्ण कारखान्यावर सगळा भ्रष्टाचार, सगळीकडे बहिर्जीमध्ये घुसखोरी. हे आता तुम्ही आम्ही पाहिल्या बहिर्जी शिक्षण संस्थामध्ये केवढी आहे. गंगाप्रसादजी अग्रवाल यांच्या वडिलांनी स्वर्गीय बेगाजी पाटलांनी संस्था स्थापन केली, त्यांचा सभासद नाही एकही, एक बागल सरांचा एकही घरचा सभासद नाही, अग्रवालच्या घरचा एकही सभासद नाही. आणि यांचे बा आज तुम्ही त्या बासष्टच्या यादीमध्ये बघा, त्यांचे भाऊ, मेवणे, सासरे, सासू यांचे सभासद आहेत. आणि ही बहिर्जी संस्था सगळी लयास लयास घातलेली आज पुढे.
हे निर हे निर्वाचन अधिकारी होते एकोणीशे अठ्ठ्याण्णवच्या इलेक्शनचे, ह्याच मेंबरशिप नाही.
मी निवडणूक घेतली होती त्यावेळेस, त्याच्यानंतर एकही निवडणूक घेतली नाही, सगळा बोगस कारभार चालू. आणि ही संस्थेचं नाव चांगलं राहावं, या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये. आज सगळी हेळसांड होत आहे त्या बहिर्जी शिक्षण संस्थेत, म्हणून आपण सगळे ज्ञात आहात. आपल्याला सगळ्याला विनंती आहे की त्या संस्थेचं आणि लेकरा बाळाचं चांगलं होण्यासाठी एक चांगल्या माणसाकडे ही संस्था जावी, अशी आमच्या सर्वसामान्य सभासदाची विनंती. माझा त्या संस्थेचा संबंध एवढा आहे की मी तिथं सगळ्या निवडणूक घेतली होती निर्वाचन अधिकारी नियमाप्रमाणे, आणि त्यावेळेस त्यानंतर एकही निवडणूक झाली नाही. हळूहळू हळूहळू टप्प्याटप्प्याने दांडेगावकर साहेबांनी ती संस्था ताब्यात घेतली आणि होलसेल आजही ते बोगसपणे भरती करायला, नोकर भरती, आजही त्यांचं सगळं कार्यभार बोगसप्रमाणे चालू आहे.
बहिर्जी विद्यालयापुरतं मर्यादित राहणार आहात का आणखी त्यांचे काही जे काळे व्यवहार आहेत ते तुम्ही बाहेर काढणार आहेत? कारखाना असो, आणखी जे दोन कारखाने आहेत त्यांचे, त्याच्यामधलं पण काही तुम्ही बाहेर काढणार आहेत?
तुम्ही प्रश्न रास्त विचारला. मी जर कोणी म्हणू लागले तर मी त्याला साथ देणार हो की याचे जर कोणी म्हणलं की या पुन्हा कारखान्यात भ्रष्टाचार झाला, प्रकाश ढोणे म्हणला, तर बरोबर आहे म्हणणार मी त्याला. मी होऊन नाही
तुम्ही वसमत तालुक्यातलेच आहेत, तुम्हाला काय वाटते, झालाय का नाही?
झाला मग सांगा ना आमचा, तुम्ही ऐकून घ्या. मी त्याशी माझ्या सांगितलं, आजही सांगायलो की जे काय असतील, ज्या मायबापाने आम्हाला संस्था दिली, हुतात्मा बहिर्जी ज्या लोकांनी दिली, त्या लोकांनी माझ्यावर दांडेगावकर आरोप करावा की तुम्ही भ्रष्ट आहे तर तुम्ही चुकीचं करतात. तसंच त्या कारखान्याने करा. आम्ही दोघं एकमेकांचे दुश्मन हो की आम्ही एकमेकांना म्हणतो तो बोगस आहे, ते म्हणते मला बोगस आहे, ते लोक ठरवितील.
सगळ्यात भाव कमी आहे पूर्णेला,
ते ते पूर्ण कारखान्याचा विषय राहिला.
सव्वीसशे रुपये भाव आहे भोजन.
बाहेर जेव्हा विषय संपला, आपण आला, माझ्या विनंतीला मा मान दिला, आपल्या सर्वांचा पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि बोलण्या बोलण्यामध्ये माणूस पुन्हा इकडे तिकडे बोलते, मला जास्त बोलायला लावू नका. दुसरं बोलायचं असेल तर विषय मन मोकळ्या मनानं बोलू.
पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुमच्या कार्यकर्त्यांना काही सल्ला देणार का तुम्ही जयप्रकाश दांडेगावकरांना?
माझ्या कार्यकर्त्याला
तुमचे कार्यकर्ते होते म्हणून
हो होते ना, त्यांना एकच सांगणार, त्यांना एकच सांगणार, तुमच्या माध्यमाने मी एकच सांगणार की तुम्ही खोटे काम करणं, बोगस काम करणं सोडून द्या आणि नीट नीट केलं राहा, आपण दोघं जण मिळून काम करू, लोकांचा विश्वास घेऊन.
शेवटचा सल्ला असेल का? अजून पण ते नीट काम करत असतात तर सोबत काम करायची तयारी?
हा बिलकुल. आम्ही कोणासाठी, आम्ही जनसेवक आहोत, आम्ही जनसेवक आहोत. लोकांच्या हिताचे काम, लोकांसाठी बोगस काम करीत असाल तर मी नाही, आणि लोकांसाठी बोगस केलं तर काही हे नाही.
ओके.